हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि सकाळी सकाळी इथे टेरेसवर छान असं प्रसन्न वातावरण होतं आणि एकदा सकाळी फेरी मारली ना टेरेसवर खूप प्रसन्न वाटतं. त्यानंतर मग सगळं आवरलं आणि आवरल्यानंतर आम्ही निघणार होतो जयसिंगपूरसाठी. तर ते तोपर्यंत आत्या आली, धाकटी आत्या आई ही माझी, ती पप्पांना राखी बांधण्यासाठी आली होती. तर इथे ती राखी बांधून घेते. त्यानंतर मितू वगैरे पण स्वराजला राखी बांधून घेते. मितूनी मोठ्या आत्याची राखी पप्पांना बांधली, ते काय मी दाखवलं नाही. मग म्हटलं स्वराजला पण राखी बांधून घ्या. आणि स्वराजला भूमी पण राखी बांधणार होती, ती पण तिने बांधून घेतली, कारण ती छोटी असल्यामुळे तिला बांधता वगैरे येत नाही राखी भूमी, त्याच्यामुळे भू मितालीनेच राखी बांधल्या दोन्ही. आणि ह्या दिवशी माझ्या मला म्हणजे आवर्जून माझ्या भावाची आठवण येते, कारण तो आर्मीमध्ये असल्यामुळे त्याला राखी बांधणं शक्य होत नाही. त्याच्यामुळे मग मी तरी पण राखी घेऊन ठेवते त्याची. त्यानंतर आम्ही निघालो, इथे पेट्रोल वगैरे भरलं. स्वराजची थोडी तब्येत बिघडली आहे ना, त्यासाठी पण आले होते मी कोल्हापूरला. तर हे आपलं कळंबा जेल आणि तिथून मग गे निघालो पुढील प्रवासासाठी. जयसिंगपूरमध्ये पोचल्यानंतर हा तो दवाखाना आहे जिथे स्वराजला आम्ही दाखवतो. पोट वगैरे खूप दुखतं आहे त्याचं, त्याच्यामुळे त्याला दाखवण्यासाठी इकडे आलेलो. त्यानंतर मग त्या दोघांची पण सोनोग्राफी केली आणि ते पाणी पिऊन फेऱ्या मारते मिताली आणि स्वराज पाणी पिऊन शांत बसला आहे. आणि सोनोग्राफी वगैरे करून झाल्यानंतर रक्तलघवी पण चेक केल्यानंतर त्यांना शहाळं घेतलं, जे की त्यांना पाहिजेच होतं. त्यानंतर पुन्हा मग ही नदी बघू शकताय, थोडंसं शूट घ्यावं म्हटलं आणि आल्यानंतर मग औषधं वगैरे घेतली भरपूर सारी आणि घरी निघालो. घरी आल्यानंतर मामा पण आले रात्री राखी बांधण्यासाठी, कारण सकाळी आम्ही बाहेर जाणार होतो म्हणून म्हणाले मी संध्याकाळी येतो. तर ते आले होते. मग मम्मीने मा मामाला राखी बांधली. तर असा होता व्हिडिओ, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाय.